नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक 5 मार्च 2025. चला तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगावमध्ये एकूण 386 इतकी आवक झाली असून येथे 2201 ते 2401 असे 30 नग घेण्यात आले. 2001 ते 2200 असे 73 नग घेण्यात आले. 1800 ते 2000 असे 31 नग घेण्यात आले. तर उन्हाळ कांद्याची एकूण 177 इतकी आवक झाली असून 2401 ते 2635 38 नग घेण्यात आले. 2201 ते 2457 नग घेण्यात आले. 2001 ते 2249 नग घेण्यात आले. 1800 ते 2033 नग घेण्यात आले. तर उन्हाळ गोलटी 990 ते 1632 असे 11 नग घेण्यात आले. तर लाल गोल्टा 1501 ते 1771 असे 13 नग घेण्यात आले. लाल गोल्टी 1005 ते 1453 असे 40 नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाडमध्ये एकूण 170 इतकी आवक झाली असून येथे लाल कांदा कमीत कमी 1000 रुपयापासून तर जास्तीत जास्त 2575 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 2200 रुपयापासून तर 2350 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच उन्हाळ कांदा कमीत कमी 1202 ते जास्तीत जास्त 2450 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 2100 रुपयापासून तर 2300 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगाव बसवंत येथे एकूण 14,250 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 700 ते जास्तीत जास्त 2488 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1900 रुपयापासून तर 2000 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेड्यामध्ये एकूण लाल कांद्याची 1350 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1200 ते जास्तीत जास्त 2071 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1800 रुपयापासून तर 1900 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाडमध्ये एकूण लाल कांद्याची 3000 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2290 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1900 ते 2000 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवलामध्ये एकूण लाल कांद्याची 9000 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 400 ते जास्तीत जास्त 2337 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला.
सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1900 रुपयापासून तर 2050 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, चांदवड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. चांदवडमध्ये एकूण लाल कांद्याची 10,200 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1311 ते जास्तीत जास्त 2301 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2000 रुपयापासून तर 2160 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, देवळा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. देवळामध्ये एकूण लाल कांद्याची 1490 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 700 ते जास्तीत जास्त 2385 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2000 रुपयापासून तर 2150 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सोलापूर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सोलापूरमध्ये एकूण लाल कांद्याची 23,930 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 200 ते जास्तीत जास्त 2900 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1700 ते 1800 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, जळगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. जळगावमध्ये एकूण लाल कांद्याची 998 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 700 ते जास्तीत जास्त 2500 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1400 ते 1575 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सिन्नर येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नरमध्ये एकूण लाल कांद्याची 2172 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2227 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1800 ते 1950 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक 4 मार्च 2025. चला तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नरमध्ये एकूण 357 इतकी आवक झाली असून 2501 ते 2609 असे 2 नग घेण्यात आले. 2301 ते 2500 असे 10 नग घेण्यात आले. 2201 ते 2326 नग घेण्यात आले. 2001 ते 2280 नग घेण्यात आले. 1800 ते 2018 नग घेण्यात आले. तर उन्हाळ कांद्याची इथे एकूण 142 इतकी आवक झाली असून 2301 ते 2532 नग घेण्यात आले. 2101 ते 2371 नग घेण्यात आले. 1901 ते 2131 नग घेण्यात आले. 1700 ते 1908 नग घेण्यात आले. तर उन्हाळ गोलटीचे एकूण 15 नग आले असून 920 ते 1670 असे 15 नग घेण्यात आले. तर लाल गोल्टा आज 1601 ते 1785 असे 15 नग घेण्यात आले.
लाल गोल्टी 1001 ते 1400 असे 41 नग घेण्यात आले. शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाडमध्ये एकूण 175 इतकी आवक झाली असून येथे लाल कांदा कमीत कमी 1000 रुपयापासून तर जास्तीत जास्त 2411 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 2100 रुपयापासून तर 2251 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. उन्हाळ कांदा कमीत कमी 1800 ते जास्तीत जास्त 2316 रुपये असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 2000 रुपयापासून तर 2200 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगावमध्ये एकूण 16,150 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2682 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 2000 रुपयापासून तर 2100 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेड्यामध्ये एकूण लाल कांद्याची 1735 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1500 ते जास्तीत जास्त 2356 असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1900 रुपयापासून तर 2075 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाडमध्ये लाल कांद्याची एकूण 3500 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2275 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1900 रुपयापासून तर 2000 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे लाल कांद्याची एकूण 5000 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1800 रुपयापासून तर 1900 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, चांदवड येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. चांदवडमध्ये एकूण 9000 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1452 ते जास्तीत जास्त 2425 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1900 रुपयापासून तर 2060 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, देवळा येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. देवळा येथे एकूण 2100 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 850 ते जास्तीत जास्त 2390 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 2000 रुपयापासून ते 2150 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, कोपरगाव येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. कोपरगावमध्ये एकूण 1312 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 900 ते जास्तीत जास्त 2250 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1950 रुपयापासून तर 2050 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सोलापूर येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सोलापूरमध्ये एकूण 24,559 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 200 ते जास्तीत जास्त 3050 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला.
सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1700 ते 1800 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, जळगाव येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. जळगावमध्ये एकूण 1160 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 700 ते जास्तीत जास्त 2500 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1450 रुपयापासून तर 1587 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला.